महाविकास आघाडी म्हणून लोकसभा लढलो, विधानसभा लढलो आणि आता तुम्ही जे समोर बसलेले लोक आहेत या सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे की आता वर बसलेल्या लोकांनी खाली बसलेल्या लोकांना योग्य ठिकाणी बसवावं. कोणाला नगरपालिकेत जायचंय, कोणाला जिल्हा परिषदमध्ये जायचंय, कोणाला पंचायत समितीत जायचंय. मला माहिती की माझ्या समोर जे बसलेले अनेक जण आहेत, निवडणुका झाल्यानंतर यातले अनेक लोक नगरपालिकेत दिसतील, जिल्हा परिषदमध्ये दिसतील, पंचायत समितीमध्ये दिसतील. मला पूर्ण खात्री आहे. कोणी अध्यक्ष झालेला दिसेल, कोणी सभापती झालेला दिसेल, कोणी नगरसेवक झालेला दिसेल, वेगळ्या पदावर इथं खाली बसलेले लोक त्या ठिकाणी दिसतील. बऱ्याच खालच्या लोकांना असं वाटते की आता जी खाली बसलेले लोक आहेत त्यातलीच फक्त या संस्थेत गेलेली पाहिजे, गेलेली दिसली पाहिजे. हे वर बसलेले लोक कोणी तिथं दिसतात दिसू नये असंही खालच्या लोकांना कुठे वाटतं. साहजिक त्याचा उल्लेख आमचे गजेंद्र शिंगणे आणि त्यांनी त्या ठिकाणी केला. पण लक्षात घ्या, निवडणुका काही सोप्या नाही. मी आता अनेक जवळपास एकोणीसशे पंच्याण्णव पासून विधानसभा लढतो, त्याच्या अगोदर जिल्हा परिषद अनेक पाहिल्या, पंचायत समिती अनेक पाहिल्या, सगळं काही अनेक पाहिल्या. पण या निवडणुका काही सोप्या राहिलेल्या नाहीयेत. त्यामुळे हे म्हणणं सोपं आहे की याला देऊ नका, त्याला देऊ नका.